नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण इथे आता जी काही आपली इथे कला आहे, कला ही किचनमध्ये काम करत असताना तिथे अद्वैत येतो. अद्वैतला ती बाहेरून आलेलं पाहत असते आणि बाहेरून आलेलं पाहत असताना मात्र आता इथे तिच्या मनामध्ये एक गोष्ट येते. जो काही अद्वैत आहे, अद्वैत इथे का आणि कशासाठी आलेला आहे आणि त्यासोबतच इथे आता सर्वात महत्त्वाचे स्टँड नाही का आणलं गाडीतलं, स्टँड नाही आणलं गाडीतलं सर्व नको राहू दे झोपता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही अद्वैत आहे, अद्वैत हा इथे जो अद्वैत आहे तो इथे बोलण्याचा प्रयत्न करत असतो की आता इथे तू अशी का बडबड करत आहेस आणि त्यासोबतच इथे तुझं काय चाललेलं आहे वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि आता तो ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे त्याला खरं तर बाहेर जायचं असतं, कारण आता नाश्ता करताना सर्वजण बसलेले असतात आणि नाश्ता करताना सर्वजण बसलेले असल्याकारणाने आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैत हा खाली येतो आणि सर्वांसोबत नाश्ता करण्यासाठी बसत नाही आणि सर्वांसोबत नाश्ता करतायला न बसल्यामुळे आता इथे कला त्याला म्हणत असते, अरे अद्वैत असं काय करतोयस तू, सर्वांसोबत इथे नाश्त्याला बस ना. पण आता इथे जो काही अद्वैत आहे तो म्हणत असतो की नाही, त्याची काही गरज वगैरे नाही आहे, माझा मी जो आहे तो इथेच ठीक आहे आणि तुझं काय चाललेलं आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे जो काही अद्वैत आहे तो इथे बोलल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे जी काही कला आहे ती इथे बोलत असते की अद्वैत तू इथे नाश्ता करायला का नाही बसत आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला तू जास्तीचे प्रश्न वगैरे विचारू नकोस आणि त्यासोबतच इथे तुझा संबंध काही नाही आहे, मला तुझ्यासारखा मी इथे रिकाम टेकडा वगैरे नाही आहे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र आता अद्वैत जो आहे तो पटापट नाश्ता करतो आणि पटापट नाश्ता केल्याच्या नंतर इथे त्याला बाहेर निघून जायचं असतं, जेणेकरून इथे आता जो काही अद्वैत आहे तो इथे जो काही अद्वैत आहे तो इथे या गोष्टी करू शकेल आणि तो लगेचच तिथून बाहेर निघून जातो. तो आता तिथून बाहेर निघून गेल्याच्यानंतर खरं तर इथे आता जी काही कला आहे, कला इथे त्या आतमध्ये गेल्याच्यानंतर तिला सर्वजण विचारत असतात की इथे का गं काय झालेलं आहे, जो काही अद्वैत आहे तो काय बोलला आणि त्याने इथे नाश्ता करण्यासाठी का आला नव्हता असा प्रश्न विचारल्याच्यानंतर आता इथे जी काही आपली कला आहे ती इथे बोलत असते की तो जो काही आहे तो इथे नाश्ता करायला आला नाही कारण त्याला खूप महत्त्वाचं काम होतं आणि तो ते काम जे आहे तो करण्यासाठी गेला आहे असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा आता इथे ह्या गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर प्रेक्षकांनो जो काही अद्वैत आहे तो मात्र इथे आता निघून जातो आणि बाहेर निघून गेल्याच्यानंतर संगीता त्याच्या मागे जाते. संगीताला इथे आता विचारायचं असतं की इथे हे सर्व काही काय चाललं आहे, जावई बापू तुमच्या आमच्यावरती खरंच खूप उपकार आहेत वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तिला बोलायच्या असतात. आणि तेव्हा इथे आता जे काही आपली संगीता आहे ती त्याला बोलते आणि तेव्हा तो म्हणत असतो की तुम्ही प्लीज माझ्यासोबत अशा माफी वगैरे किंवा ह्या गोष्टी इथे बोलू नका असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर आता जो काही अद्वैत आहे तो निघून जातो. निघून गेल्याच्यानंतर खरं तर त्याला इथे इथे पतसंस्थेत जायचं असतं आणि पतसंस्थेत जायचं असल्याकारणाने तिथे गेल्याच्यानंतर आता इथे त्याच्यासमोर खूप मोठा इथे प्रश्न असतो आणि तो म्हणजेच की इथे काही जरी झालं तरी आता इथे जे काही खरेंचं घर आहे ते खऱ्यांचं घर इथे त्याला परत घ्यायचं असतं आणि खऱ्यांचं घर जे आहे ते त्याला परत का घ्यायचं असतं तर आता इथे जे काही आपली इथे कला आहे, कला जी आहे ती इथे बोलत असते की हे सर्व काही या पद्धतीने आहे. आणि आता ते अद्वैतने जे काही वीस लाखात क खऱ्यांचं घर गेलेलं होतं तर ते त्याने तीस लाख रुपये देऊन ते जे घर आहे ते इथे मिळवलेलं असतं. आणि आता त्याने हे जे घर आहे ते मिळवल्याच्या नंतर आता त्याला जे काही चांदे खरे आहेत त्यांना हीच गोष्ट इथे सांगायची असते की मी तुमचं घर जे आहे ते ह्या पद्धतीने मिळवलेलं आहे. परत ह्या गोष्टी इथे त्याला सांगायच्या असतात आणि तो त्याच पद्धतीने इथे आता प्रयत्न करताना सुद्धा आपल्या प्रेक्षकांना इथे दिसत आहे. तर आता इथे मात्र ह्या गोष्टी झाल्याच्यानंतर आता जो काही अद्वैत आहे आणि तेव्हा आता जो काही अद्वैत आहे तो घरी आल्याच्या नंतर इथे खरेंना भेटायला जातो. खरेंना भेटायला गेल्याच्या नंतर इथे तो त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो की आता इथे जे काही तुमचं घर होतं ते मी इथे वाचवलेलं आहे आणि ते घर वाचवल्याच्या नंतर इथे आता तुम्हाला ते जे घर आहे ते इथे मी तुम्हाला लवकरच देईल असं सुद्धा आता इथे तो जो काही अद्वैत आहे तो इथे बोलत असतो. आणि प्रेक्षकांनो इथे आता जे काही चांदेकर आहेत ते इथे बोलत असतात की हा हा सर्व काही हा प्रकार आहे का असं इथे बोलल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो जेव्हा आता ह्या गोष्टी इथे होत असतात तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही आपला इथे अद्वैत आहे तो मात्र खरेंना म्हणत असतो की असं अजिबातच काही नाही आहे, तुम्ही प्लीज एवढं वाईट वाटून घेऊ नका वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलत असतो. ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की जो काही अद्वैत आहे तो इथे खरे पाय पडत असतात हात धरून, तेव्हा आता इथे तो त्यांना शांत बसवण्याचं काम करतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या मनोरंजन मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच इथे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कला तिथे येत असते. कलाने आता ह्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर तिला खूप मोठा धक्का बसतो की इथे तिचे बाबा जे आहेत ते अद्वैतचा अद्वैतचे पाय का धरत आहेत आणि त्यांची माफी का मागत आहेत असं इथे झाल्याच्यानंतर तिचा गैरसमज होतो आणि अद्वैतसोबत ती खूप जास्त कडाक्याचं भांडणसुद्धा इथे ती करत असते. आणि तेव्हा आता हे सर्व काही या पद्धतीने होत असताना मात्र प्रेक्षकांनो जो काही अद्वैत आहे तो मात्र इथे आता कलाचा गैरसमज दूर करण्यासाठी म्हणजे खरे मदत करतात आणि खरेंनी इथे कलाचा गैरसमज दूर केल्याच्यानंतर आता आणि जो काही अद्वैत आहे त्याला असं वाटतं की नाही, खरंच आपला गैरसमज झाला होता वगैरे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तेव्हा कला त्याला इथे सॉरी म्हणत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि रंजक असा होणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून इथे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी.